पुण्याहून दोंडाईचा कडे जाणारी बस मनमाडजवळ पलटी झाल्याने 5 ते 6 जण जखमी. पुण्याहून दोंडाईच्याकडे जाणारी बस ही दहेगाव शिवारात पलटी झाल्याने यामध्ये एका महिलेला गंभीर दुखापत झाली, तर 5 प्रवासी किरकोळरित्या जखमी झाले आहेत. या प्रवाशांना उपचारासाठी मनमाड येथील शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. जखमी झालेल्या प्रवाशांची नावे पुढीलप्रमाणे: चैताली मनोज शर्मा, शिवाजी गौरव पाटील, शोभा रमेश भाई, मीना मदनलाल पूर्वी, मीनाबाई शिवाजी पाटील. पुण्याहून दोंडाईचाकडे जाणारी बस दहेगाव शिवारात पलटी झाल्याने यामध्ये एक महिला गंभीररित्या जखमी झाली, तर 5 जण किरकोळ जखमी झाले. या सर्वांवर मनमाड येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
कुठली बस होती आणि कसं काय काय झालं?
काका, अपघात कसा झाला, कुठली बस होती आणि काय?
पुणे दोंडाईचा बस होती.
पुणे दोंडाईचा.
पुण्याहून दोंडाईचा चाललेली. पाऊस चालू असताना ब्रेक मारला, ब्रेक मारल्यानंतर गाडी एक साईडला उलटी गेली, त्या रस्त्याकडेला गाडी पलटी झाली.
ब्रेक मारल्यावर गाडी पलटी झाली.
याच्यामध्ये किती जण जखमी झाले?
अंदाजे ते 7-8 लोक आता आहेत.
तुम्ही वाहक आहे?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.